Kolhapur आत सुरू असलेल्या तोडकर संजीवनी फुटबॉल स्पर्धेत आज जुना बुधवार पेठ संघातील दोन खेळाडूंना रेड कार्ड मिळाल्यानं त्यांना नऊ खेळाडूंच्या बळावर सामना खेळावा लागला. मात्र तरीही बलाढ्य शिवाजी तरुण मंडळावर दोन एक अशा गोलफरकानं मात करत बुधवार पेठ संघानं स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. तोडकर संजीवनी चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेत आज बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि तुलनेनं नवख्या असलेल्या संयुक्त जुना बुधवार पेठ संघात सामना झाला. सामन्याच्या सतराव्या मिनिटाला बुधवार पेठच्या टी एम विष्णू यानं दिलेल्या पासवर हर्ष जरगनं गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी शिवाजी तरुण मंडळाकडून विविध चाली रचत चढाया करण्यात आल्या. बुधवार पेठकडून रिंकू शेठ यानं सामन्याच्या सेहेचाळीसाव्या मिनिटाला शिवाजी तरुण मंडळाची बचावफळी भेदत उत्कृष्ट मैदानी गोल नोंदवला. उत्तरार्धात या दोन्ही गोलची परतफेड करण्यासाठी शिवाजी तरुण मंडळाकडून राज अली, सिद्धेश साळोखे, करण चव्हाण बंदरे, इंद्रजित चौगुले यांनी गोलसाठी चढाया केल्या. दरम्यान करण चव्हाण बंदरेला मिळालेली सोपी संधी दवडली गेली. तत्पूर्वी बुधवार पेठच्या हर्ष जरगला येलो कार्ड मिळालं. दोन येलो कार्ड झाल्यानं त्याला मैदानाबाहेर जावं लागलं. तर संकेत जरगनं बुधवार पेठच्या गोलक्षेत्रात चेंडू हाताळल्यानं शिवाजी तरुण मंडळाला पेनल्टी स्ट्रोक मिळाला. वसंता सिंगनं मारलेला फटका गोलरक्षक तरवीर सिंगनं लीलया अडवला. त्यानंतर शिवाजीच्या राजअलीनं सामन्याच्या सत्याहत्तराव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाची आघाडी दोन एक अशी कमी केली. अखेर हा सामना जुना बुधवार पेठनं जिंकत या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला.